हे पहा मित्रांनो, आपण भाग 1 संपलेला आहे काळ काम एकचा, हा दुसरा भाग आहे. चला आता याच्यामध्ये पहा, पहिला प्रश्न पहा काय दिलाय त्यांनी. हे पहा, अ एक काम 12 दिवसात करतो. हे पहा, त्यांनी काय दिलंय, एक काम 12 दिवसात करतो, ब ला 24 दिवस लागतात, तर दोघे मिळून किती दिवसात पूर्ण करतील? अ एक काम 12 दिवसात करतो, ब ला तेच काम करायला किती दिवस लागताय? 24 दिवस. आता पहा ह्या दोघांच्या लसावी घ्यायच्या. आता पहा लसावी म्हणजे काय राहतो, दोघांच्या पाड्यात लवकरात लवकर येणारी संख्या. आता पहा सर्वात मोठी संख्या घेतली 24, 24च्या पाड्यात पहा 24 पण येतोय आणि 12 पण येतोय. आता पहा 12च्या पाड्यात किती नंबर दिसते? 24, 2 नंबर होते. 24च्या पाड्यात 24 किती नंबर होते? 1 नंबर होते. आता पहा याला म्हणतात काम, हा जो लसावी राहतो त्याला काम म्हणतात. आणि इथं हा जो 2 आणि 1 आहे यांना म्हणतात क्षमता, यांना क्षमता म्हणतात. त्यांनी पहा किती दिवस लागतील. आता पहा दिवसाचा फॉर्म्युला कसा राहतो, दिवस बरोबर. आता पहा दिवस बरोबर काय राहतो, काम भागीला क्षमता. आता पहा किती काम केलंय त्यांनी, 24. त्यांची क्षमता हे पहा दोघांचे विचारलं, दोघे मिळून किती दिवसात, दोघांच्या क्षमतांची बेरीज करा. 2 अधिक 1 किती आले, 3. 24 भागिले 3 उत्तर किती आलं, 8. म्हणजे त्यांना किती दिवस लागतील, 8 दिवस. आता हा पुढचा प्रश्न बघा, एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, ब ते 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून किती दिवसात करतील? आता पहा अ एक काम 20 दिवसात, ब ला ते काम करण्यासाठी किती दिवस लागतात, 30. दोघांच्या लसावी. हे पहा लसावी काढताना सर्वात मोठी संख्येच्या पाडा म्हणायचा, सर्वात मोठी संख्या 30, 30च्या पाडा म्हणा, त्याच्यात अशी संख्या शोधा की 20 ने पण तिथं भाग गेला पाहिजे. आता पहा 30 घेतला, 30 2 60, 30 त्रिक 90, 120, इथपर्यंत मी पाडा दिला. आता पहा 30ला 20 ने भाग जातो का, नाही, जे पण आपलं लसावी नाही. आता 60ला 20 ने भाग जातो का, हो, म्हणजे आपलं उत्तर काय आलं 60, म्हणजे लसावी शोधून टाकला मी. आता पहा 20च्या पाड्या 60 किती नंबर येतो, 3 नंबर होते. 30च्या पाड्या 60 किती नंबर येतो, 2. आता पहा दोघे मिळून विचारलंय त्यांच्या लसावीला दोघांच्या क्षमतेने काय करायचे मला भागायचे. तर पहा 3 अधिक 2 किती आले, 5. 60 भागिले 5 किती आले, 12. 12 ऑप्शन मध्ये कुठे दिसते, ऑप्शन क्रमांक 2.
आता इकडे पहा, इथं पहा, अ ब क तिघे मिळून एक काम 8 दिवसात करतात. ब ते काम 20 दिवसात पूर्ण करतो. क ला तेच काम करण्यासाठी 30 दिवस लागतात. तर अ तेच काम स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल? आता पहा, अ ब क किती लागतं त्यांना? 8 दिवस. आता पहा, ब तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. क ला तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतात? 30 दिवस. आता पहा, मी काय करणार आहे, तिघांच्या लसावी घेणार आहे. आता पहा, तिघांच्या लसावी म्हणजे काय? आता पहा, मला एकच स्थानी एक 0 0 दिसतंय, म्हणजे माझ्या लसावीमध्ये 0 राहणार आहे. आता पहा, 8 2 आणि 3 उरला, या तिघांच्या लसावी काय येईल? हे पहा, मी काय म्हणेल, सर्वात मोठ्या संख्येच्या पाडा म्हणेल. सर्वात मोठी संख्या कोणती आली? 8. 8च्या पाड्याला अशी संख्या बघेल की 2 आणि 3 ने पण तिथं भाग गेला पाहिजे. हे पहा, 8 8 1 24 जर मी घेतला, हे पहा, फक्त लसावीची गरज आहे. हा, लसावी काढायच्या, 24 आला इथं. आता पहा, <clears throat> 8च्या पाड्यात 24 किती नंबर होईल? 8 1 24, 30 नंबर वरती. 20च्या पाड्यात 24 240 किती नंबर होती? हे पहा, 240 भागीला 20 करा, किती येत आहे? 12. आता 240 भागीला 30 करा, म्हणजे 30च्या पाड्यात किती नंबर होईल तुम्हाला भेटून जाईल. 240 भागीला 30, 8 नंबरवरती. आता पहा, त्यांनी काय विचारलंय? अ तेच काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल? आता इथं पहा, ब, आता पहा इथं ब आहे, ब ची क्षमता किती आली? 12. तर इथं 12च्या डोक्यावर लिहा. आता पहा, क ची क्षमता किती? 8. क इथं डोक्यावर लिहा. हे पहा, इथं ब 12 आला, क 8 आला, तर अ किती येईल? हे पहा, 30 मधून मायनस करून घ्या. हे पहा, 12 आणि 8 किती आले? 20. 30 मधून 20 वजा करून घ्या. फक्त 10 ची क्षमता किती होऊन गेली? अ ची क्षमता किती आली? 10. आता इकडे बघा, त्यांनी दिलं काय, विचारलं काय, अ किती दिवसात करेल? मी काय करेल, काम जसंच्या तसं लिहिल मी. काम म्हणजे काय? लसावी. अ ते विचारलंय, अ ची क्षमता किती इथं फक्त? हे पहा, अ ची क्षमता इथं 10. हे पहा, अ चे विचारलं म्हणून भागीला 10 घेईल. त्यांनी जर ब चे विचारलं असतं भागीला ब ची क्षमता 20 घेतली असती म्हणजे 12. हे पहा, 1 0 गेला, 1 0 गेला, म्हणजे अ ते स्वतंत्रपणे किती दिवसात करेल? 24. ऑप्शन मध्ये कुठे दिसतंय? ऑप्शन क्रमांक 4. आता पहा, अजून एक उदाहरण. अ हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो. क हा अ आणि ब या दोघांचे एकत्रित काम इतके काम करतो. अ एकटा 12 दिवसात.